सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याच्या आत महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिला आहे. नांदेड महानगरपालिकेवर कोणाचा ध्वज असेल, काँग्रेस की भाजप? जिल्हा परिषद, महानगरपालिकेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधूनच नवे नेतृत्व तयार होते, परंतु गेल्या तीन वर्षापासून निवडणुकाच न झाल्याने नवे नेतृत्व जणू खुंटले आहे. ही बाब राजकारणाच्या दृष्टीने निश्चितच हिताची नाही, पण मागील काही महिन्यात महाराष्ट्रातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता दिसत आहे. या संस्था म्हणजे विधिमंडळ व संसदेची पहिली पायरी समजली जाते, परंतु सुमारे तीन वर्षापासून महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाहीत. या संस्थाचा कारभार प्रशासनाच्या अर्थातच प्रशासकाच्या हाती एकटवला आहे. कधी ओबीसी आरक्षण तर कधी मतदारसंघाची पुनर्रचना या नावाखाली या निवडणुका लांबतच होत्या. आता कोर्टाकडून हिरवा कंदील मिळाला आहे. पावसाळा आणि त्यानंतर येणारे सण आणि उत्सव लक्षात घेता या निवडणुका दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे. राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर नांदेड जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचा पर्याय निवडला आहे. जिल्ह्याच्या राजकारणात आमदार प्रताप पाटील चिखलीकर व राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच खासदार अशोक चव्हाण यांचे वर्चस्व राहिले आहे. हे वर्चस्व टिकून ठेवण्यासाठी दोन्ही नेत्यांमध्ये स्पर्धा लागली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. नांदेड महानगरपालिका मराठवाड्यातील महत्त्वाची महानगरपालिका आहे. नांदेड शहराची लोकसंख्या सुमारे पाच दशांश पाच लाख असून धार्मिक, सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या नांदेडचा एक वेगळाच इतिहास आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भाजपला धक्का देत काँग्रेस पक्षाने माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाच्या खाली निवडणूक लढविली होती. त्यांनी तेव्हा भाजप व शिवसेना यांचा सुपडा साफ केला होता. एक्क्याऐंशी जागेपैकी तब्बल त्र्याहत्तर जागेवर काँग्रेसने विजय मिळविला होता. या विजयाने नांदेडची चर्चा देश पातळीवर झाली होती. स्वतः राहुल गांधी यांनी अशोकराव चव्हाण यांचे अभिनंदन देखील केले होते. लोकसभेला प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव झाला होता, त्यामुळे चिखलीकर चव्हाण यांच्यावर नाराज होते. यातूनच त्यांनी राष्ट्रवादीची घडी हाताला बांधली. त्यांचा सुद्धा प्रभाव शहरी भागात आहे. पण यावेळेस काँग्रेसची वाट सोपी नाही. अशोकराव चव्हाण यांनी भाजपची वाट धरून राज्यसभेची खासदारकी मिळवली आहे. नांदेड महानगरपालिका ही स्थापनेपासूनच काँग्रेसकडे राहिली आहे. या महानगरपालिका निवडणुकीत खासदार रवींद्र चव्हाण हे निवडणुकीचा चेहरा असतील. काँग्रेसची संपूर्ण कमान आता त्यांच्यावरच असेल.
अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अनेक नगरसेवक हे भाजपमध्ये गेले आहेत आणि अजून पण जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे काँग्रेसकडे किती नगरसेवक उरतील, काँग्रेस कोणाला तिकीट देईल या सर्व गोष्टी आता येणाऱ्या काळात समजतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अर्थातच शरदचंद्र पवार गट यांचा येथे प्रभाव म्हणावा तसा नाही. त्यामुळे त्यांना किती जागा सोडण्यात येतील हे पाहणे महत्त्वाचे असेल. तसेच काँग्रेस पक्षाला समविचारी पक्षांना सोबत घेऊन निवडणुकीमध्ये उतरावे लागेल. भाजप आणि महायुतीची स्थिती येथे पाहिली तर खूप खंबीर दिसत आहे, कारण अशोकराव चव्हाण यांच्या नावातील जादू अजून सुद्धा नांदेडमध्ये कायम आहे. त्याबरोबरच त्यांच्या साथीला नांदेड जिल्ह्यासाठी नवीन अध्यक्ष म्हणून अमरनाथ राजूरकर हे सुद्धा आहेत. शिवसेना पक्ष आपली स्वतंत्र ताकद दाखवून देण्यासाठी आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर आणि आमदार बोंढारकर यांच्या नेतृत्वाखाली आपली वेगळी रणनीती आखत आहे. शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते प्रभागानुसार कामाला देखील लागले आहेत. स्थानिक कार्यकर्ते जोर लावत आहेत. अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष सुद्धा येथे आपले वर्चस्व निर्माण करण्यासाठी जोरदार तयारी करत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर यांनी त्यांच्या समर्थकासह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत माजी आमदार अविनाश घाटे, ओमप्रकाश पोकर्णा, त्याबरोबरच शहरातील काही माजी नगरसेवकांनीही प्रवेश केला आहे. माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांचे नांदेड शहरातील काही भागात चांगले काम व संपर्क आहे. नांदेड वाघाळा महानगरपालिका निवडणुकीत त्यांना याचा फायदा आपल्या पक्षाला यश मिळवून देण्यात नक्कीच होणार आहे. नांदेड वाघाळा महानगरपालिका निवडणुकीत सर्वच पक्षांची कसोटी लागणार आहे. शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नसले तरी भास्करराव पाटील खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा, मोहन अण्णा हंबर्डे यांचे वास्तव्य शहरातच आहे. या तिन्ही नेत्यांनी शहराचे नेतृत्व केले असल्याने शहराच्या राजकारणात त्यांची छाप आहे. माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी काही महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. या तिन्ही नेत्यांनी काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांना राष्ट्रवादी काँग्रेससोबत आणले तरच शहरात पक्षाचा जम बसू शकतो. महाविकास आघाडी आणि महायुती हे जागा वाटप करताना कोणता फॉर्म्युला वापरतील हे पाहण्यासाठी आता जनता खूपच आतुर आहे. नांदेडमध्ये अनेक समस्या आहेत. त्यामध्ये पाणी टंचाई असेल, घाणीचे साम्राज्य, रस्त्याची दूर अवस्था, तसेच वाढती लोकसंख्या व अपुरी साधन संपत्ती. आरोग्याचा प्रश्न देखील गंभीर आहे. बेरोजगार युवकातील नाराजगी. नांदेड महानगरपालिका निवडणूक म्हणजे केवळ स्थानिक सत्तेची लढाई नाही, ती आहे राज्यातील राजकीय समीकरणावर परिणाम करणारी एक मोठी परीक्षा. भाजपचा आत्मविश्वास, काँग्रेसचा दबाव, महाविकास आघाडीचा समन्वय आणि ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक कोण जिंकेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण मारणार बाजी? तुमचा उमेदवार कोण? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.